जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यात माध्यमिक शालांत बारावीच्या परीक्षांना शांतते व सुरळीतपणे सुरुवात झाली असून, जिल्हा प्रशासनाचे व शिक्षण विभागाचे परीक्षा केंद्रांवर सीसीटीव्हीसह ड्रोनच्या माध्यमातून परीक्षा केंद्रावर लक्ष केंद्रित, तर जिल्ह्यातील संपूर्ण अठ्ठावीस केंद्रांवर जिल्हा प्रशासनाचे मोबाईल ॲप कनेक्टिव्हिटीद्वारे नियंत्रण. नंदुरबार जिल्ह्यात बारावीच्या परीक्षांना शांततेत व सुरळीत अकरा फेब्रुवारीपासून सुरुवात झाली असून, जिल्ह्यातील अठ्ठावीस केंद्रांवर सातशे एकवीस ब्लॉकपैकी एकशे पासष्ट ब्लॉक्समध्ये सीसीटीव्ही कॅमेरे कार्यान्वित करण्यात आले आहे, सहाशे चौतीस ब्लॉक्सवर झूम मॅपिंग कॅमेऱ्यांद्वारे नियंत्रण ठेवण्यात आले आहे, तसेच परीक्षा केंद्रांवरील विमा त्यांच्या बाहेर देखील ड्रोन कॅमेराद्वारे शूटिंग करण्यात येत असून, पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त परीक्षा केंद्र परिसर व इमारतीच्या बाहेरील बाजूस ठेवण्यात आला आहे, तसेच जिल्हाभरात सहा भरारी पथके कार्यान्वित करण्यात आले असून, यात एक महिलांचे देखील भरारी पथक आहे, त्यामुळे परीक्षा अत्यंत भयमुक्त आणि कॉपीमुक्त होत असल्याची माहिती जिल्हा परिषदेचे माध्यमिक विभागाचे शिक्षणाधिकारी प्रवीण हिरे यांनी दिली असून, सोबतच जिल्हाभरात सतरा हजार सहाशे अकरा विद्यार्थी जिल्हाभरात बारावीच्या शांत परीक्षा देत असल्याची माहिती जिल्हा परिषदेचे माध्यमिक शिक्षणाधिकारी प्रवीण हिरे यांनी दिली आहे. सोबतच नंदुरबार जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी देखील बारावीच्या परीक्षा संदर्भात माहिती देताना सांगितले की, जिल्ह्याभरात सहा तालुक्यांमध्ये अठ्ठावीस केंद्रांवर साडेसतरा हजाराच्या वर विद्यार्थी बारावीची परीक्षा देत असल्याची माहिती जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी दिली आहे. सोबतच एकशे सत्याऐंशी वर्गांमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे कार्यान्वित करण्यात आले आहे, तर उर्वरित पाचशे चौतीस वर्ग खोल्यांसाठी जिल्हा परिषदमध्ये मॉनिटरिंगसाठी सेंट्रल सेल कार्यान्वित करण्यात आले आहे. यावर्षी परीक्षा केंद्रांमध्ये ड्रोन कॅमेराचा मोठ्या प्रमाणावर वापर करण्यात आला असल्याची माहिती देखील यावेळी जिल्हाधिकारी यांनी दिली आहे. सोबतच प्रत्येक ब्लॉकसाठी एक स्वतंत्र भरारी पथकाची नेमणूक करण्यात आली असल्याची देखील माहिती दिली आहे. सोबतच सर्व बारावीच्या सर्व विद्यार्थ्यांना जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नंदुरबारमध्ये बारावीचे विद्यार्थ्यांचा पहिला एक्झाम आहे. सहा तालुक्यांमध्ये अठ्ठावीस केंद्र, सातशे एकवीस क्लासरूम्स मध्ये साडेसतरा हजारचे वर विद्यार्थी आज एक्झाम लिहित आहेत. यासाठी जिल्हा प्रशासनाने खूप चांगली तयारी केली आहे, हे एक्झाम व्यवस्थित पार पडतील यासाठी. एकशे सत्याऐंशी क्लासरूम्समध्ये C C T V camera लावण्यात आला आहे आणि उरले पाचशे चौतीस क्लासरूममध्ये झूम मार्फत आम्ही निगराणी ठेवत आहोत. जिल्हा परिषदेमध्ये एक सेंट्रल सेल कार्यान्वित करण्यात आला आहे मॉनिटरिंगसाठी आणि प्रत्येक केंद्रासोबत समन्वय साधण्यासाठी. फ्रिस्किंगसाठी प्रत्येक जागा पोलीसचा चांगला बंदोबस्त देण्यात आला आहे आणि यावर्षी आम्ही ड्रोनचा वापर केला आहे मॉनिटरिंगसाठी.
त्याशिवाय प्रत्येक केंद्रात एक स्टॅटिक स्क्वॉड आहे, प्रत्येक ब्लॉकमध्ये एक फ्लाईंग स्क्वॉड देण्यात आला आहे आणि नॉन एज्युकेशन ऑफिशियल्सचे पथक पण तयार करण्यात आलेले आहे सरप्राईज इन्स्पेक्शन आणि मॉनिटरिंगसाठी. सो आमची पूर्ण टीम तयार आहे. पण जिल्हाधिकारी म्हणून मला सगळे मुलांना खूप खूप शुभेच्छा पण द्यायचे, त्यांचं अभिनंदन पण करायचं आहे. मला पूर्ण खात्री आहे की आमचे सगळे मुले पूर्ण तयार आहेत आणि एक्झाम्समध्ये खूप सुंदर परफॉर्म करतील आणि पुढे जाऊन चांगले चांगले कोर्सेसमध्ये स्किलिंग पण करतील, व्यवसाय करतील, खूप चांगलं एज्युकेशन घेतील. तर सगळे बारावीचे मुले आणि आत्ता थोडे दिवसात दहावीचे एक्झाम्स पण सुरू होतील, तर सगळे मुलांना माझी खूप खूप शुभेच्छा.
आजपासून इयत्ता बारावीच्या परीक्षेला सुरुवात झालेली आहे. आज पहिला इंग्रजीचा पेपर आहे. जिल्ह्यात एकूण अठ्ठावीस केंद्र आहेत आणि त्याच्यापैकी अठ्ठावीस केंद्रांमध्ये सातशे एकवीस जवळजवळ ब्लॉक आहेत. तर एकशे पासष्ट ब्लॉकमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे ऑलरेडीच तिथं लावण्यात आलेले आहेत. त्याच्यानुसार पर्यवेक्षणावर नियंत्रण ठेवण्यात आलेलं आहे आणि बाकीचे जे पाचशे चौतीस ब्लॉक आहेत त्याच्यावर झूम मीटिंगद्वारे देखील नियंत्रण ठेवलेलं आहे. पोलीस बंदोबस्त आहे, ड्रोन, व्हिडिओ कॅमेरा, इमारती बाहेरून त्याचं चित्रीकरण केलं जाणार आहे. सहा भरारी पथकं आहेत. त्यामुळे एक परीक्षा कॉपीमुक्त आणि भयमुक्त वातावरणात सुरू झालेली आहे. परीक्षा सुरळीतपणे सुरू झालेली आहे. त्या सहा जे भरारी पथक आहेत त्याच्यामध्ये एक महिला पथक आहे, महिला अधिकाऱ्यांचं पथक आहे. जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेच्या महिला अधिकाऱ्यांना ते देण्यात आलेलं आहे. बाकी जिल्हाधिकारींचं देखील एक पथक आहे. सर्व गट विकास अधिकारी, महसूलच्या अधिकाऱ्यांचा देखील भरारी पथकांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. परीक्षेच्या सुरू होण्यापूर्वी आपण एक सप्ताह आयोजित करण्यात आला होता. त्याच्यामध्ये भयमुक्त वातावरणात परीक्षा कशी द्यायची, आपला आहार कसा असावा, आराम कसा घ्यावा, अभ्यास कसा करावा, अशा अनेक गोष्टींची, नंतर कॉपीमुक्त याची शपथ घेण्यात आली. विविध उपक्रमांद्वारे विद्यार्थ्यांचं समुपदेशन केलेलं आहे. त्यांच्या मनावर कोणताही ताणतणाव निर्माण होणार नाही आणि परीक्षा सुरळीत वातावरणात आणि आनंदी वातावरणात पार पडेल असं नियोजन नंदुरबार शिक्षण विभागाने केलेलं आहे. नंदुरबार शहरामध्ये एकूण चार केंद्र आहेत आणि त्याच्यावर आपण सर्व नियोजन केलेलं आहे. परीक्षा सुरळीत पार आहे पार पडते. पूर्ण जिल्ह्यामध्ये सतरा हजार सहाशे अकरा विद्यार्थी ह्या बारावीचा पेपर देत आहेत आज.